लग्न म्हटलं की गडबड गोंधळ या गोष्टी तर आल्याच, पण अनेकदा लग्नात अशा काही गोष्टी घडतात की ज्या पाहून काय बोलावं हेच कळत नाही. असाच एक अतरंगी व्हिडिओ समोर आला आहे. नव्या मुलाची ऐट दाखवण्यासाठी अनेकदा त्याच्या गळ्यात पैशाचा हार घातला जातो. कुटुंब जितकं श्रीमंत असेल तितक्या मोठ्या नोटा हा हारात असतात. अशाच एका लग्नातला हा व्हिडिओ आहे. नवरदेव पैशाचा हार घालून मोठ्या ऐटीत स्टेजवर बसला आहे. तेवढ्यात त्याचा मित्र त्याच्या शेजारी येऊन बसतो आणि गुपचूप त्या हारामधील काही पाचशेच्या नोटा गायब करतो. पण नोट काढल्यानंतर पुढे काय घडतं हे आता तुम्हीच पहा. या व्हिडिओचा शेवट पाहून खरंच तुम्हाला सुद्धा हसू आवरणार नाही. हा व्हिडिओ फंटाप्स या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही एका तरुणाला पाहू शकता जो नवरदेवाच्या गळ्यातील हारामधील पैसे गायब करत आहे. त्यानं अत्यंत सावधानतेनं त्या हारामधील पाचशेच्या नोटा काढल्या आणि आपल्या खिशात ठेवल्या. दरम्यान नवरदेवाला काहीतरी गडबड जाणवली खरी, पण त्या तरुणानं देखील आपल्या चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचे हावभाव येऊ दिले नाही. त्यामुळे नवरा थोडा गोंधळला आणि त्याला भास झाला असावं असं वाटू लागलं.